संपूर्ण श्री शिव महापुराण त्यातील पाचवा आहे युद्धखंड. युद्धखंडातील अध्याय पहिला, तारकासुराच्या पुत्रांना वरदान. नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, मी गणेश आणि कार्तिकेयांचे वर्णन ऐकून समाधान पावलो. आता मला देवाने शिवजींचे दुष्ट दानवांचा असुरांचा वध कसा केला हे सांगावे. ब्रह्मदेव म्हणाले, तारकासुराला तीन पुत्र होते. तारकाक्ष, विद्युन्माली आणि कमलाक्ष ही त्यांची नावे. ते मेरू पर्वतावर बसले आणि त्यांची तपश्चर्या करण्यास प्रारंभ केला. कितीही शारीरिक कष्ट पडले तरी त्यांची साधना सोडली नाही. त्यामुळे ब्रह्मदेव प्रसन्न झाले. तारकासुरांचे पुत्र म्हणाले, आम्हाला वार्धक्य कधी येऊ नये, आम्हाला रोग होऊ नये आणि मृत्यू येऊ नये असे वरदान द्या. ब्रह्मदेव म्हणाले, तुम्हाला अमरत्वाचा वर देऊ शकत नाही, तरी दुसरा वर मागा. तारकासुराच्या पुत्रांनी समृद्ध अशा तीन शहरे मागितली. भगवान शिवजींनी एकाच बाणात तीन शहरे नष्ट केली तरच ती नष्ट व्हावी. ब्रह्माने तथास्तु म्हणाले. तारकासुर पुत्र भक्ती करत नगरात राहिले. अध्याय दुसरा, शिवजींची स्तुती आणि शिवजींना प्रार्थना. व्यासांनी सनत कुमारांना विचारले, हे ब्रह्मपुत्र, तारकासुरांच्या पुत्रांनी ब्रह्मदेवांकडून तीन नगरे प्राप्त करून घेतली. त्यानंतर पुढे काय झाले ते सांगा. सनत कुमार म्हणाले, तारकासुराच्या पुत्रांमुळे देवांना ऋषीमुनींना त्रास होऊ लागला. त्यांनी शिवजींची प्रार्थना केली, अनेक प्रकारे स्तुती केली. ते म्हणाले, हे महादेवा, तारकासुराच्या पुत्रांनी अनेक स्थाने भ्रष्ट केली, जगात सर्वत्र हाहाकार माजवला, म्हणून तुम्ही प्रसन्न व्हावे. आम्ही तुम्हाला सर्व भावे शरण आलो आहे, तरी आता आमचे रक्षण करावे. आम्हाला तारकासुराच्या पुत्राचा त्रास सहन होत नाही. या दैत्याच्या वागण्यामुळे सर्व जगाचा नाश होण्याची वेळ आली आहे. तुम्हीच आता काहीतरी उपाय करा आणि तारकासुराच्या पुत्रांपासून आमचे संरक्षण करा. अध्याय तिसरा, तारकासुर पुत्रांना मारण्यासाठी श्रीहरींना प्रार्थना. सनतकुमार व्यासांना म्हणाले, देवांची प्रार्थना ऐकून भगवान शंकर म्हणाले, देवगणांनो, तारकासुरांच्या पुत्राचा तुम्हाला त्रास होतो हे मी जाणतो, परंतु ते नेहमी पुण्यकर्म करतात. ते तिघेही माझे भाऊ आहेत, मनापासून माझी आराधना करतात, त्यामुळे मी त्यांचा वध कसा करणार? तुम्ही हा वृत्तांत विष्णूंना कथन करा. शिवजींच्या सांगण्याप्रमाणे देव विष्णूकडे आले. त्यांनी स्तुती केली आणि तारकासुराच्या पुत्रासाठी उपाय सांगा म्हणून प्रार्थना केली. विष्णू म्हणाले, आपण यज्ञ करावा. त्या यज्ञातून जे भूतगण प्रकट होतील ते तारकासुराच्या पुत्राला मारायला सांगा. त्यांच्या हातून हे कार्य सिद्ध होते का ते पहा.
देवतांनी यज्ञ केला आणि त्यातून भूतगण निर्माण झाले. त्यांना तारकासुरांच्या पुत्रांना मारण्यासाठी पाठवले, पण त्या पुत्रांच्या नगरीत प्रवेश करताच तेथील दिव्य तेजामुळे ते भस्मसात झाले आणि राहिलेले पळून गेले. श्रीहरी देवांना म्हणाले, तारकासुरांचे पुत्र धर्माने वागणार नाहीत, अशी युक्ती करून त्यांचा नाश करता येईल. अध्याय चौथा. तारकासुर पुत्रांना अधर्माचे शिक्षण. सनतकुमार व्यासांना म्हणाले, श्रीहरींनी सर्व देवांना आश्वासन दिले आणि तारकासुराच्या धर्म मार्गात विघ्न आणण्यासाठी एक मायावी पुरुष निर्माण केला. त्यांनी श्रीहरींना हात जोडून माझे कार्य कसे ते विचारले. श्रीहरींनी त्याला सांगितले की आता तू अधर्मशास्त्र निर्माण कर आणि तारकासुर पुत्रांना ते अधर्माचे शास्त्र शिकव, त्यामुळे त्यांच्या धर्माचे तेज कमी होऊन जाईल. असे केले तर तुला पाप लागणार नाही. तारकासुराचे पुत्र सर्वांना त्रास देत राहील, म्हणून तुला हे कार्य करायचे आहे. त्या मायावी पुरुषाचे नाव अरिहन असे होते. तो त्रिपुरासुराच्या नगरीत आला. आपण नवीन शास्त्र शोधून काढले म्हणून सांगितले. त्याप्रमाणे सर्वांना त्यांनी आपले शिष्य बनवले आणि अधर्माचा प्रचार केला. अध्याय पाचवा. त्रिपुरात नास्तिक मतांचा प्रचार. व्यासांनी सनतकुमारांना विचारले, दैत्य राजाने दीक्षा घेतल्यावर मायावी अरिहनने त्याला काय उपदेश केला? सनतकुमार म्हणाले, व्यासजी, राजाने दीक्षा घेतल्यावर सर्व त्रिपुरवासी अरिहंतची सेवा करू लागले. एके दिवशी तो यती दैत्य राजाला म्हणाला, हे विश्व अनादिकालापासून आहे, याला कर्ता नाही, हे कर्मरहित आहे, हे आपोआप प्रकट झाले आणि आपोआप लोप पावणार आहे. प्राण्यांचा स्वर्ग नरक येथेच आहे. सुख म्हणजे स्वर्ग आणि दुःख म्हणजे नरक. जोपर्यंत शरीर स्वस्थ आहे, इंद्रिय बलशाली आहेत, तोपर्यंत सर्व सुखे भोगून घ्यावीत. हा देह नाहीसा होणारा आहे, तसेच सर्व प्रकारचा संचयही संपून जाणारा आहे. लोकांमध्ये जातीयतेच्या कल्पना निर्माण झाल्या. सर्व सर्व व्यर्थ आहेत. अनेक वर्ण निर्माण झाले, परंतु ती कल्पना योग्य वाटत नाही. ती जुन्या लोकांची वेडगळ कल्पना आहे. यासाठी कोणत्याही प्रकारचा भेदभाव ठेवू नये. अशा प्रकारे अरिहनने अधर्माचा प्रचार केला. देवपूजा बंद पडली, नित्यनियमितता खंडित पावली, धर्मशास्त्राचे खंडन केले. अधर्मामुळे दैत्यराजांचे सामर्थ्य क्षीण पावले. अध्याय सहावा. देवांकडून शिवजींची स्तुती. व्यासांनी सनतकुमारांना विचारले, ज्यावेळी दैत्यराजाची आणि त्रिपुरातील सर्व लोकांची बुद्धी मोहित झाली, पुढे काय झाले? सनतकुमार म्हणाले, दैत्यांनी शिवपूजेचा त्याग केला, लोक दुराचाराने वागू लागले. त्यावेळी भगवान विष्णू सर्व देवांसह कैलासावर शिवजींकडे आले. त्यांनी महादेवाची स्तुती केली. श्रीहरींनी पाण्यात उभे राहून शिवजींचा जप केला. सर्व देवांनी शिवजींची स्तुती केली. शिवजींना सर्व समजून सांगितले. दैत्य राजाने आणि प्रजेने अधर्माचा अवलंब केला आहे असे सांगितले. शिवजी म्हणाले, आपण मला देवराज आणि सम्राट म्हणालात, परंतु माझ्याकडे दिव्य रथ नाही, धनुष्यबाणही नाही. त्यावेळी देव म्हणाले, आपण त्याची चिंता करू नका, सर्वजण युद्धासाठी तयार आहोत. अध्याय 7वा. देवांचा शिवजींसाठी जप. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, शिवांनी देवाचे म्हणणे मान्य केले. एवढ्यात पार्वती आपल्या पुत्रांसह तेथे आले. त्यामुळे देवांची आणि शिवजींची चर्चा तेथेच थांबली. पार्वती आणि शिवजी कुमारांबरोबर प्रेमाने खेळ खेळू लागले. त्यांच्यामध्ये बराच वेळ गेला. त्यानंतर पार्वतीला घेऊन शिवजी मंदिरात गेले. आता काय करायचे हे देवांना समजेना. त्यांनी शिवजींची बराच वेळ वाट पाहिली, परंतु ते बाहेर आले नाहीत. श्रीहरी सर्वांना म्हणाले, तुम्ही ओम नम शिवाय शुभम शुभम कुरु कुरु शिवाय नमः ओम या मंत्राचा कोटी जप करा, तरी शिवजी तुमचे कार्य करतील. त्याप्रमाणे देवांनी मंत्र जपण्यास सुरुवात केली. श्रीहरीही जप करू लागले. 1 कोटी जप झाल्यावर शिवजी प्रसन्न झाले, समोर प्रकटले. देवांनी त्रिपुराला नष्ट करण्याची आठवण करून दिली. शिवजी म्हणाले, मला रथ आणि धनुष्यबाण आणून द्या, मी त्रिपुराचा वध करतो. अध्याय 8वा. विश्वकर्म्याने केलेला भव्य दिव्य रथ. व्यासमुनींनी सनतकुमारांना म्हणाले, विश्वकर्म्याने शिवजींसाठी अत्यंत सुंदर रथ निर्माण केला, त्याचे वर्णन ऐकण्याची इच्छा आहे. सूत म्हणाले, व्यासांचे मनोगत जाणून सनतकुमारांची शिवचरणांचे ध्यान केले. ते म्हणाले, त्रिपुरसुरांच्या वधासाठी विश्वकर्म्याने जी शिवजींसाठी रथ तयार केला होता तो परमदिव्य असा होता. जी शिवजींसाठी रथ तयार केला होता तो परमदिव्य असा होता, जो सुवर्णमय होता. सूर्य उजवे चाक आणि चंद्र डावे चाक होते. चाकावर 27 नक्षत्र होती. 6 ऋतू त्या चाकाचे परीघ बनले होते. इंद्रिय त्या रथाला चारी बाजूकडून विभूषित होते. चारही समुद्र त्याचे आच्छादले होते. ब्रह्मदेव रथाचे सारथी होते. हिमालय हा धनुष्य आणि शेष हा त्याचा प्रत्यंचा झाला होता. विष्णू हा त्याचा बाण आणि अग्नी हा त्याचे टोक झाले होते. अशा प्रकारे विश्वकर्म्याने शुभ रथाची निर्मिती केली. अध्याय 9. त्रिपुराच्या नाशासाठी शिवजी रथातून निघाले. सनतकुमार व्यासांना म्हणाले, महर्षी, शिवजींसाठी तयार करण्यात आलेला रथ अतिशय सुखसोयींनी युक्त होता. त्या तेजस्वी रथाला वेदरूपी अश्व जोडून ब्रह्माजींनी जो शिवजींना समर्पित केला होता. ब्रह्मदेवांचे रथाचे सारथ्य केले. तो रथ त्रिपुरासमोर आला. शिवजी देवांना म्हणाले, तुम्ही मला पशूंचे अधिपती करत असाल तर मी असुरांचा नाश करतो. तरी आता तुम्ही घाबरू नका. जे कोणी पाशुपत व्रत करतील त्याची पशुत्वापासून सुटका होईल. जो नैष्ठिक ब्रह्मचारी व्रताचे पालन करून माझी सेवा करेल तो देखील पशुपाशापासून मुक्त होईल. शिवजींचे म्हणणे मान्य करून देव आणि असुर त्यांचे पशु बनले. तेव्हा शिवजी पशुपती नावाने प्रसिद्ध झाले. ते आता त्रिपुरांचा संहार करण्यासाठी निघाले. तेव्हा देव आणि ऋषींना आनंद उत्सव साजरा केला. शिवजींचा ते जय जयकार करू लागले. शिवजींच्या बरोबर अनेक गण युद्धासाठी निघाले. सर्वांच्या हातात शस्त्रे होती. त्रिपुराचा नाश करायचा होता. अध्याय 10. शिवजींकडून त्रिपुरासुराचा वध. सनतकुमार व्यासांना म्हणाले, शंकरजींनी धनुष्यावर बाण चालवला आणि मारण्याचा प्रयत्न केला, पण बाण सुटेना. त्यावेळी आकाशवाणी झाली, आधी गणपतीचे पूजन करावे, तोपर्यंत त्रिपुरे नष्ट होणार नाहीत. ही आकाशवाणी ऐकून गणपतीचे पूजन केले. गणपतीला अग्रपूजेचे वरदान दिले होते. गणेशांचे पूजन झाल्यावर तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युतमाली यांची तिन्ही पुरे एकत्र आलेली दिसली. त्यावेळी शिवजींनी धनुष्यावर बाण उचलून पाशुपतास्त्राची योजना केली. तो बाण विष्णुमय झाला होता आणि त्याच्या टोकावर अग्निदेव अधिष्ठित होते. शिवजींनी बाण सोडला आणि त्यामुळे त्रिपुराचा वध घेऊन तीन पुरे कोसळली. तारकाक्ष आणि भावासह जळू लागला. त्याने शिवजींचे स्मरण केले आणि म्हणाला, शिवजी, आपल्या हातून मृत्यू आला ही परमभाग्याची गोष्ट आहे. आमचे चित्त सदैव तुमच्या चरणी राहो. अध्याय 11. देवांकडून शिवजींची स्तुती आणि मिळालेले वरदान. व्यास सनतकुमारांना म्हणाले, त्रिपुर दग्ध झाल्यावर देवांनी काय केले, मग दैत्य कोठे गेला, याविषयी आपण माहिती सांगावी. सर्व देवता शिवजींची स्तुती करू लागले. हे महादेवा, तुम्ही देवाधिदेव आहात. तुम्ही भक्तावर अनुग्रह करतात. तुम्ही आमच्यावर प्रसन्न व्हा. तुम्ही ओंकार रूप आहात. आम्हाला आनंद देणारे आहात. तारकासुरांच्या पुत्रांचा वध करून तुम्ही आम्हाला कृतार्थ केले. तुम्ही नेहमी आम्हाला अनुकूल राहा. देवांची स्तुती ऐकून शंकरजी संतुष्ट झाले. ते म्हणाले, ब्रह्माजी आणि देवांनो, मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुम्हाला हवा तो वर मागा. तेव्हा देव म्हणाले, आम्हा देवांना आपले दास समजा. जेव्हा जेव्हा आम्हाला दुःख होईल तेव्हा तेव्हा प्रकट होऊन आमच्या दुःखाचे निवारण करा. अध्याय 12वा. मायासुराला मिळालेले वरदान. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, त्या प्रसंगी त्रिपुरातून वाचलेला मय दैत्य तेथे आला. त्यांनी शिवजींना नमस्कार केला आणि सर्व देवांनाही नमस्कार केला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मयदैत्य स्तुती करू लागला, शिवजी, आपण तर खरोखर भक्तवत्सल आहात. तुम्ही विश्वरूप आहात. विनम्र भक्तांना तुम्ही सहाय्य करता. तुम्ही संपूर्ण त्रैलोक्याचे करता भक्ती संहार करता आहात. तुम्हाला भक्तीने जाणता येते. तुम्हाला पुन्हा पुन्हा नमस्कार. मयासुरांची स्तुती आणि भावभक्ती पाहून शिवजी आनंदी झाले. ते म्हणाले, तुझी कोणती इच्छा असेल ती मी पूर्ण करेन. मयासुराने हात जोडून सांगितले, देवा, मला खरोखर शाश्वत भक्ती अर्पण कर. माझ्या मनात कधीही आसुरी भाव निर्माण होऊ नये. शिवजींनी तथास्तु म्हणून सांगितले. अध्याय 13वा. इंद्राला जीवनदान लाभले. व्यास सनत कुमारांना म्हणाले, शिवजींनी जालंधर नावाच्या दैत्याचा वध केला ती कथा आपण आम्हाला सांगावी. सनतकुमार म्हणाले, एकदा बृहस्पती आणि इंद्र शिवजींचे दर्शन घेण्यासाठी कैलासाकडे निघाले. त्यावेळी शिवजींनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी तपस्वीचे रूप धारण केले. त्यांना पाहून इंद्र अहंकाराने म्हणाले, तू कोण आहेस? तुझे नाव काय? शिवजी आपल्या स्थानी आहेत का दुसरीकडे गेले आहेत? इंद्राने विचारलेल्या प्रश्नाला तपस्वी रूपातील शिवाने काही उत्तर दिले नाही. इंद्राने पुन्हा पुन्हा विचारले तरीही उत्तर आले नाही. त्यामुळे इंद्राला राग आला. तो म्हणाला, हे दुष्टा, तुला किती वेळा विचारले तरी तू उत्तर देत नाहीस. मी आता तुला वज्राने मारून टाकतो. संतापाच्या भरात इंद्राने वज्र उगारले, पण त्याचा हात वरच्यावर स्तंभित केला. तेव्हा इंद्राला अतिशय राग आला. त्यावेळी बृहस्पतींच्या लक्षात आले की हा तपस्वी म्हणजे साक्षात शिवशंकरच आहे. त्यांनी त्याची स्तुती केली आणि म्हणाले, हे महादेवा, तुम्हाला नमस्कार असो. आपण शांत व्हावे. इंद्र तुम्हाला शरण आला आहे. शिवजी म्हणाले, माझ्या नेत्रातून बाहेर पडणाऱ्या अग्नीला मी परत कसा घेऊ?
मी ते तेज समुद्रात सोडतो. आपण इंद्राला जीवनदान दिले, त्यामुळे जीव या नावाने प्रसिद्ध व्हाल. अध्याय 14वा. जालंधरांची निर्मिती. व्यास म्हणाले, शिवप्रभूंनी आपल्या क्रोधाची ज्वाला समुद्रात प्रवाहित केली. त्यानंतर काय झाले? सनतकुमार म्हणाले, शिवजींच्या क्रोधापासून एक बालक निर्माण झाले. ते मोठ्याने रडू लागले. तो आवाज ऐकून ब्रह्मा आले. सागराने त्या बालकास ब्रह्माजींना अर्पण केले. ब्रह्मा म्हणाले, याने माझ्या डोळ्यातून अश्रू काढले म्हणून हा जालंधर नावाने प्रसिद्ध होईल. हा महापराक्रमी होईल. हा दैत्यांचा अधिपती होईल. ब्रह्माजींनी त्या पुत्राचे जातक वर्तवले. शुक्राचार्यांच्याकडून त्या मुलाला दैत्यांचा राजा म्हणून अभिषेक केला. कालनेमी असुराची मुलगी वृंदा होती. जालंधराशी तिचा विवाह झाला. आपल्या पुत्राला आणि सुनेला पाहून सागराला फार आनंद झाला. आता दैत्य पृथ्वीवर हिंडू लागले. कालनेमी अति आनंदात होता. देवाला जिंकण्याची त्याची इच्छा होती. जालंधर आणि वृंदा सुखाने प्रपंच करत राज्यकारभार सांभाळू लागले. अध्याय 14वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.